माय बाप या ठिकाणी सर्व या ठिकाणी सर्वांना अशा प्रकारचं आपलं आपलं मनोगत या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आणि आपलं जीवन काय, आपल्या जीवनात आपण काय करू शकतो किंवा आपल्या जन्मात आतापर्यंत काय घडलं आपल्या जीवनात, सर्व अशा प्रकारचं महाराजांच्या बापूंना आतापर्यंत सांगितलं, आपण सर्वांना ऐकलं. पण मूळतः जो अशा प्रकारचा मायबाप विषय आहे ते पण थोडा वेगळा राहून गेला. कारण जसं आमचे डॉक्टर साहेबांना जे त्यांनी जे विषय घेतला डॉक्टर साहेबांना, त्यांनी आपल्या जीवनातलं काही थोडंफार आपल्या जीवनात जीवनात आपलं काय घडलं, आपण कोण्या मार्गाने जात होतो आणि हा मार्ग आपल्याला कुठून सापडला आणि कसा सापडला, हे अशा प्रकारचं आपल्याला डॉक्टर साहेबांना सांगून दिलं. खरं आहे, पण डॉक्टर साहेबांनी एक सांगितलं बरं का, लक्षात ठेवा, कारण हा दत्तमालक आहे, ते सर्वांचे जगाचे जगद्गुरु आहे. थोडक्यात सांगतो, आपल्याला वेळ नाही जास्त, कारण आणखी दोन दिवसाचे शिल्लक आहे. पुन्हा आपण अशा प्रकारचं बोलू तर खरं अशा प्रकारचं आपण म्हणताय ते साहेब, याच्याबद्दल काही दुमत नाही. पण हा
दूर करूच नका, दूर करू नका, जवळ धरा.
तर <laughs> साहेब बोलले अशा प्रकारचं सुंदर, चांगलं वाटलं, आनंद झाला. पण माय बाप खरं आहे, आनंद संप्रदाय आपला अशा प्रकारचा आहे. आता ज्याच्या त्याच्या जीवनातली गोष्ट वेगळी, अलग लक्षात, कुणाला काल सापडला असेल, कुणाला आज सापडला असेल, कुणाला उद्या सापडेल, अलग लक्षात. हा हा प्रश्न वेगळा, पण पण आनंद संप्रदाय जे आहे ते माय बाप बरं जाऊ.
बालक अशा प्रकारचे जगाचे जगद्गुरु का बनले? जगाचे जगद्गुरु बालकाला का म्हणले अशा प्रकारचं? कारण मालकाचा अवतारच सर्वात वेगळा आहे. मालकाच्या अवताराची गणना कोणत्याही अवतारानं होऊ शकत नाही. म्हणून मालक सर्वापेक्षा मालक एका ठिकाणी गुरु महाराज म्हणतात, बर त्रेतायुगातलं वर्णन आलेलं आहे अशा प्रकारचं महाराज. त्रेतायुगी रामचंद्र अवतारून वशिष्ठ गुरु केले, सीतासाठी शरण गेले ते गुरु भजनी तरले. आलं लक्षात नाही? त्या काळातला विषय आलेला आहे महाराज. राम यजुर्वेदाच्या तेराव्या अध्यायामध्ये आजही सांगून दिलेले आहे. त्रेतायुगातली गोष्ट आहे महाराज. आलं लक्षात नाही? गंमत अशी आहे, कारण त्यावेळेस त्या दशरथी रामाचा जन्म झाला. महाराज दशरथाचा राम वेगळा टाका. आता हे कसं आहे बाई भाऊ सांगू तुम्हाला, वेदांत हे अशा प्रकारचं वेदांत म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो महाराज. वेदांत हे बाल्यावस्था आहे. अलग लक्षात नाही? कारण वेदांत अशा प्रकारचा कसं आहे आणखी सांगतो थोडक्यात थोडक्यात थोडक्यात. वेदांत म्हणजे कसं आहे, एक मोगडपल्ली आहे आणि समजून घ्या. आणि आपला सिद्धांत जो आहे त्याला परिणाम म्हणतात, त्याला परसिद्धांत म्हणतात किंवा परशास्त्र म्हणतात महाराज. हो, हे जे आहे थोडक्यात <laughs> हे जे आहे ना माय बापो, याला काय हो शराफा म्हणतात, शराफा. आता पहा, मोगडपल्लीमध्ये काही भेटते, जुना माल नवा माल कुठला माल काही असेल, आलं लक्षात नाही. शराफामध्ये मात्र नुसतं सोनच भेटते अशा प्रकारे. मग आता एका ठिकाणी मालकाने वर्णन केलं आहे, जगी दैवताचा बोंबाळ त्याशी जन भजती सकळ, मुख्य परमेश्वर केवळ त्याची भक्ती ते थोडे. बोटावर मोजायसारखे अशा प्रकारचे. जरी करता आपण एवढे सांप्रदायिक झालो असेल, आनंद सांप्रदायिक, पण महाराज सोन्याच्या मोलाचे किती ते त्याच्या त्याला विचार करावा. आलं लक्षात नाही? गंमत अशी आहे माय बाप. आता मालकाचा अवतार प्रत्येकाच्या म्हणजे सर्व अवतारापेक्षा श्रेष्ठ का?
तर माय बाप एका ठिकाणी वर्णन केलेलं आहे, उदंड अवतार होती सवेच विलिया जाती, तैसी नव्हे अवधूत मूर्ती नास कल्पांती असे ना. आलं का लक्षात? कारण दत्तमालकाची जे अवतारिक दत्तमालकाचा जो अवतार आहे महाराज सर्व वरिष्ठ आहे. कारण आता सांगायचं तात्पर्य अशा प्रकारचं मायबाप हे सर्व दैवत आतापर्यंत महाराज आपले जे आपण ज्याला सह्याद्री पर्वत म्हणतो ना, तिथं त्याच्या आतापर्यंत दररोज दररोज फेरी आहे. अद्यापि सह्याद्री पर्वती देवाचे भार उतरती, सकळ ब्रह्मांडाच्या देवता धावती अवधूत मूर्ती पावया. आतापर्यंत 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 त्याला महाराज सामर्थ्यच देऊ शकत नाही. घेता दत्ताचे दर्शन दैवतेची सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतराशी होती प्रसन्न वरदान द्यावया. मालकाचा आशीर्वाद घ्यावा, मालकाचा महाराज वरदास्त त्यांनी अशा प्रकारचा घ्यावा, तेव्हा त्यांना कुठं इतरांना त्यांना त्यांच्या भक्तांना महाराज वरदान देण्याकरता स्फूर्ती निर्माण होते. आलं लक्षात की एवढा अधिकार मालकाचा आहे. हा म्हणून बरं असू दे अशा प्रकारचं महाराज. आता अलीकडे येता येता अशा प्रकारचं महाराज हा त्रेतायुगी अवतार झाला, ज्ञान देवनी चौयोगी स्त्रावला, अद्यापि असे नाही गेला जाणती भक्तजन. आलं लक्षात नाही? कारण आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, त्रिगुणाची वेणी तोडून निवारी त्रिताप. हो असे आमचे आता सांगितलं सांगितलं गुरु महाराज महाराज सांगितले बाबा माय बाप दत्त माझा माता, दत्त माझी पिता, बहीण बंधू तुझता दत्त माझा.
अलग लक्षात नाही. आता विचार करा अशा प्रकारचं माय बापो, असा जो आपला संप्रदाय आनंद संप्रदाय महाराज, आनंद हे सर्वाला आवन आनंदाची आवडी सर्वाला आहे हो. आनंद कोणाला पाहिजेत नाही सांगा, कळत नाही महाराज. काहीच्या पदरात लाभ नसेल, काहीला कळत असेल, काहीला कळत, पण आवड आनंदाची गरज सर्वाला. आनंद आवडी सर्वाच्या म्हणून परी आनंद धनी न जाणती. आनंद कोणाला नको आहे अशा प्रकारे. हो, अलग लक्षात नाही. पण सांगायचं तात्पर्य अशा प्रकारचं महाराज, आ अलीकडं अलीकडं अशा प्रकारचं महाराज त्रेतायुग गेला, द्वापार आला अशा प्रकारचं महाराज. हो, द्वापारामध्ये अशा प्रकारचं महाराज काही भक्त महाराज कृष्ण कृष्ण परमात्माचा अवतार झाला, त्या ठिकाणी यज्ञक्रिया यज्ञ क्रिया करून त्या ठिकाणी काही जीव त्या ठिकाणी संपले महाराज. आणि असा हा असा असणारा जे अशा प्रकारचा आपला जो मला काही म्हणायचं आहे माय बापू, आपला टाइम कमी आहे, कारण आपला पुढे पुढे थोडक्यात थोडक्यात सांगतो.
विडा विडा.
पुन्हा त्या ठिकाणी अशा प्रकारचं महाराज आता आमच्या बापून सांगितलं, येदुराजे, आरणकराजे वगैरे वगैरे महाराज, राजा जलादन असे भक्त किंवा अशा प्रकारचे आमचे पुरुषोत्तम पुरुषोत्तम भारती, नरोत्तम भारती अशा प्रकारचे महाराज अनेक काही भक्त झाले. आणि जो अशा प्रकारचा होत होता आपला संप्रदाय, पण महाराज आपण जे काही अशा प्रकारचं काही दिवसाकरता अलग लक्षात येतो आहे, आताही बी आताही बी.